माझ्या महाराष्ट्र राज्यातील तमाम धनगर बंधू आणि भगिनींनो, जय अहिल्या, जय मल्हार. आपल्याला कल्पना आहे की महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच या संस्थेकडून धनगर एस टी रिझर्वेशन याबाबत आपण न्यायालयात लढाई लढत आहोत. त्याची अंतिम सुनावणी या महिन्यात, येणाऱ्या महिन्यात बारा तारखेला होणार आहे आणि त्यानंतर त्याचा निकाल राखून माननीय मा न्यायालयामध्ये त्याचा निकाल लागणार आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये यश मिळवू. या कामामध्ये अत्यंत काटेकोरपणे सगळे पुरावे देऊन आणि वेळोवेळी आपल्याला ज्या पद्धतीने पद मदत पाहिजे त्या पद्धतीने सगळ्यांनी मदत करून, जमातीने मदत करून आपल्याला ह्या केसचा शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलो आहे आणि त्या पद्धतीने आपण त्याच्यात निश्चितच यश मिळवू या दृष्टीने आपण वाटचाल करत आहोत. तद्वतच काही आमचे युवा नेते आहे, जसे की बिरुजी कोळेकर, इंजिनियर अनिल झोरे साहेब, या टीमने एक ॲप तयार केलेला आहे की ज्यामध्ये माझी गण मा माझी जनगणना आणि माझे कर्तव्य. आता हे माझे जनगणना माझे कर्तव्य याबाबत त्यांनी जो ॲप तयार केलेला आहे तो अत्यंत सुटसुटीत अशा पद्धतीचा तो ॲप आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या कुटुंबाची माहिती कशी भरावी, काय भरावी अशा प्रकारचं ते सोप्या भाषेत त्यांनी लिहिलेलं आहे. तर तो ॲप आपण तयार करून सगळ्या जे काही आपल्या संघटना आहे किंवा जे आपले काही ग्रुप्स आहे, सोशल ग्रुप्स आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यांच्यावरती त्यांनी टाकलेला आहे. अत्यंत फार मोठ्या प्रमाणात त्यांनी ती मेहनत घेतलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपण नेहमीच बोलत असतो की आपली जी धनगर स धनगरांची जी लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये ती साधारणतः दीड ते दोन कोटीपर्यंत आहे. परंतु खरा आकडा निश्चित कोणालाच माहिती नाही, कारण एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेपर्यंत जातीनिहाय अशा प्रकारची जनगणना होत होती. त्यानंतर खऱ्या अर्थाने ज जातीनिहाय अशा प्रकारची जनगणना न झाल्यामुळे आपल्याला आपली जातीचा किती या महाराष्ट्रामध्ये याचा आकडा निश्चित माहिती नाही आणि आपल्याला हे सुद्धा माहिती नाही की कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या गावामध्ये आपले जमात बांधव राहतात. तर मला आपल्याला विनंती करायची आहे की यांनी अशा प्रकारचा जो ॲप तयार केलेला आहे तो अत्यंत सोप्या भाषेत असे असून आणि तो सोप्या भाषेतच आपण लोकांनी भरायचा आहे. ज्यांना वाटत असेल मराठीत भरायचा मराठीत भरा, इंग्लिशमध्ये भरायचा असेल तर इंग्लिशमध्ये भरा. ज्यांना जे अशिक्षित आहे, ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही आहे, उदाहरणार्थ आपले मेंढपाळ बंधू भगिनी, त्यांच्याकडे जाऊन आपण तुमच्या फोनवरून भरू शकता. म्हणजे एका फोनवरून तुम्ही किती लोकांचे तुम्ही त्या ॲपमध्ये जाऊन लोकसंख्या, त्यांचं नाव, त्यांच्या जे कुटुंबाचं सगळी माहिती भरू शकता. अशा प्रकारचा हा सोपा ॲप त्यांनी तयार केलेला आहे. आपण आपला मानस ठेवलेला आहे की दहा फेब्रुवारीपर्यंत आपण ही पूर्ण जनगणना करू जनगणना हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला कळायला पाहिजे, कारण अनेक गोष्टी निर्माण होणार आहे पुढे. आपण जे एस टीचं आरक्षण मागतो आहे आणि एस टी एस टीचं आरक्षण मिळाल्यानंतर मग आपले लोक किती आहे, आपल्याला काय काय योजना आहे, त्या योजनेचा फायदा आपल्या लोकांना कशा पद्धतीने दिला जाईल वगैरे, ह्या अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणा प्रमाणात आहे आणि म्हणून आपल्याला माझी नम्र विनंती आहे की आपण याच्यामध्ये हिरिरीने भाग घ्यावा आणि आपल्याजवळ असणारा स्मार्ट स्मार्टफोन त्याचा उपयोग आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, सगळे सोयऱ्यासाठी आणि आप्तमित्रांसाठी, सगळ्यांसाठी त्याचा वापर करावा, ही माझी पुनश्च आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. पुनश्च श्री अनिल झोरे आणि श्री बिरू कोळेकर यांना मी धन्यवाद देऊन माझे मी आपला नमस्कार घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.